एकदा स्वर्गातील देवगुरु बृहस्पती यांनी आदिकर्ता ब्रह्मदेवांना नम्रतेने प्रश्न केला आहे. ब्रह्मदेवा, चैत्र आणि अश्विन महिन्यांच्या शुक्ल पक्षात जो नवरात्राचा महान व्रत आणि उत्सव साजरा केला जातो तो का करण्यात येतो? या व्रताचे महात्म्य काय आहे? हे व्रत कसे करावे आणि याचा फलित काय मिळते? पूर्वी ह्या व्रताचे पालन प्रथम कोणी केले होते? कृपा करून मला सर्व तपशिलाने सांगा. बृहस्पतीचा असा प्रश्न ऐकून ब्रह्मदेव प्रसन्न होऊन म्हणाले, हे बृहस्पते, लोककल्याणासाठी तू अत्यंत उत्तम प्रश्न विचारला आहेस. भगवती दुर्गेचे ध्यान आणि भक्ती करणार मनुष्य धन्य होतो. नवरात्र व्रत करणाऱ्याला अखंड सौभाग्य लाभते. हा नवरात्राचा व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारा आहे. ह्या व्रताच्या फलाने पुत्राची इच्छा असलेल्यांना, पुत्रधनाची लालसा असलेल्यांना, धनविद्येची अभिलाषा असलेल्यांना, विद्या आणि सुखाची इच्छा करणाऱ्यांना सुख प्राप्त होते. जो कोणी भक्तिभावाने हे व्रत करतो त्याचे सगळे रोग दूर होतात व त्याच्या आयुष्यातील सर्व अडचणी नष्ट होतात. घरात समृद्धी वाढते. जिच्या संतती नाही तिला हे व्रत केल्याने संतती प्राप्त होते. ह्या व्रताच्या पुण्यफलाने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो आणि त्याच्या मनातील सर्व सदिच्छा पूर्ण होतात. पण जो मनुष्य हे पवित्र नवरात्र व्रत करीत नाही तो अनेक दुःख भोगतो. तो विविध कष्टांनी ग्रस्त राहून रोगांनी पीडित होतो व त्याचे अवयवही कमजोर होतात. अशा मनुष्याला संतती होत नाही आणि तो निर्धनतेने व गरिबीने ग्रासलेला राहतो. तो भुकेने व तहानेने व्याकुळ होऊन वणवण भटकतो. तसेच जी स्त्री हे व्रत करत नाही तिलाही पतिसुख आणि सौख्य लाभत नाही व तिला अनेक दुःखांना सामोरे जावे लागते. जर एखाद्याला पूर्ण दिवस उपवास करणं शक्य नसेल तर त्यानं नवरात्रात दिवसातून एकदाच अन्न ग्रहण करावं. पण त्या 9 दिवसांत नेहमी आपल्या कुटुंबियांसह या नवरात्र व्रताची पवित्र कथा श्रद्धेने ऐकावी. बृहस्पती, आता ज्या महाव्रताचे तू विचारणा केली आहेस ते प्रथम ज्याने आचरले त्या धर्मात्म्याची कथा मी तुला सांगतो. लक्षपूर्वक ऐक. ब्रह्मदेव असे म्हणताच बृहस्पती आदराने म्हणाला आहे, ब्रह्मदेवा, मी सावधानतेने ऐकत आहे. मी आपल्या शरण आलो आहे. कृपा करून हे पुण्य देणारे व्रताचे इतिहास मला कथन करा. बृहस्पतीच्या विनंतीने ब्रह्मदेवांनी कथा सुरू केली. ब्रह्मदेव म्हणाले, प्राचीन काळी पेठत नावाच्या एका सुंदर नगरात अनाथ नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो भगवती दुर्गादेवीचा परमभक्त होता. दुर्गेच्या उपासनेत त्याचा दिवस अर्पण होत असे. त्या ब्राह्मणाच्या घरी सुमती नावाची अत्यंत रूपवती आणि सद्गुणी कन्या जन्माला आली. सुमती चांगल्या स्वभावाची, लज्जाशील आणि सुशील होती. जणू ती ब्रह्मदेवाच्या हातून निर्मिलेले पहिलेच सुरेख निर्माण असावी इतकी ती गुणसंपन्न होती.
आपल्या नावाला सार्थ ठरवीत सुमतीने बालपणापासूनच सर्वांचे मन जिंकले होते. लहानपणी सुमती आपल्या सवंगडींसोबत खेळत बागडत वाढू लागली. शुक्ल पक्षात चंद्रकला दिवसागणिक वाढत जाते. बालपण असूनही तिला भक्तीची आवड होती. तिचे वडील दररोज भगवती दुर्गेची पूजा करून होम हवन करत असत. पूजा चालू असताना सुमती नेहमी नियमाने त्या पूजास्थळी हजर राहत असे. देवपूजेबद्दल तिला मोठा आदर होता. परंतु एके दिवशी सकाळी सुमती खेळात इतकी रंगली की तिने तिच्या वडिलांसोबत रोज केली जाणारी देवीची पूजा चुकवली. त्या दिवशी ती मंदिरात हजर राहू शकली नाही. तिच्या वडिलांनी कन्यापूजा करण्यास आली नाही हे पाहताच त्यांच्या मनात तिच्या दुर्लक्षाबद्दल प्रचंड राग उसळला. पूजा संपल्यावर ते संतापाने आपल्या मुलीकडे ताडताड चालत गेले. क्रोधाने चेहरा लालबुंद झालेल्या त्या ब्राह्मणाने सुमतीला कठोर शब्दांत झिडकारले. तो गरजत म्हणाला, अग दुष्ट मुली, आज सकाळपासून तू भगवतीची पूजा सोडून दिलीस? एवढी महत्वाची पूजा दुर्लक्षून तू खेळत बसलीस? असे कृतघ्न वर्तन करतेस? तर मग ऐक, तुझे लग्न मी आता एखाद्या कुष्ठरोगी पुरुषाशी किंवा निर्धन भिकाऱ्याशीच लावून देईन. हीच तुला शिक्षा. वडिलांच्या तोंडून असे कटुवचन ऐकताच सुमतीच्या हृदयाला मोठा आघात झाला. ती दुःखाने व्याकुळ झाली. डोळ्यांत अश्रू तरारले, पण तिने स्वतःला सावरले आणि शांतपणे वडिलांना विनम्र आवाजात उत्तर दिले, हे बाबा, मी आपलीच मुलगी आहे. माझ्यावर आपले पूर्ण अधिकार आहेत. आपणास जसे योग्य वाटते तसे करा. राजाशी लावून द्या वा कुष्ठरोग्याशी, गरिबाशी वा भिकाऱ्यासोबत ज्याच्याशी इच्छा असेल त्याच्यासोबत माझे लग्न लावून द्या. मी त्याला सिद्ध आहे. परंतु शेवटी होईल तेच जे माझ्या भाग्यात विधिलिखित आहे. हा माझा ठाम विश्वास आहे. माणूस कितीही मनोमन इच्छांच्या कल्पना करीत बसला तरी प्रत्यक्षात घडते मात्र तेच जे दैवाने लिहिलेले असते आणि जो जसे कर्म करतो त्याला त्याच कर्मानुसार फळ मिळते. कारण कर्म करणे मनुष्याच्या हातात असते, पण त्या कर्माचे फळ देणे हे देवाच्या हाती असते. आपल्या कन्येच्या अशा निर्भय आणि प्रगल्भ उत्तराने ब्राह्मण आणखीनच संतापला. जसे ज्वालामुखीमध्ये तृणगवत टाकल्यावर तो अधिकच भडकतो, तशीच आपल्या मुलीची धीट व निरागस वचने ऐकून तिच्या पित्याच्या रागाच्या ज्वाला भडकल्या. क्रोध आवरत नाही इतक्यात त्याने निश्चय केला आणि संतापाच्या भरात आपल्या सुंदरी कन्येचे लग्न एका कुष्ठरोगी पुरुषाशी लावून दिले. विवाह लावून देतानाही ब्राह्मणाचा राग शांत झाला नाही. विवाह होताच त्याने आपल्या मुलीला घराबाहेर हाकलून लावत तिरस्काराने म्हटले, जा आता, लवकर माझ्या घरातून निघून जा. तुझ्या कर्माचे फळ भोग. नेहमी भाग्याच्या भरवशावर राहशील तर काय दुर्दशा होते ती आता स्वतःच बघ.
निर्दयी शब्दांबरोबरच संतप्त पित्याने हाताने इशारा करून दाराकडे तिला जायला लावले. पित्याने उच्चारलेले हे कठोर वाग्बाण सुमतीच्या कानात घुसून तिच्या अंतःकरणाला लागले. वडिलांचा राग अनावर झाला असल्याने त्यांच्या डोळ्यांत आपल्या मुलीबद्दल जराही माया उरली नव्हती. सुमतीच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले. तिने वडिलांचे पाय पकडून क्षमा मागण्याचा प्रयत्न केला, पण रागाने पेटलेल्या पित्याने पाय झटकले आणि तिला दूर सारले. शेवटी निराश होऊन सुमती डोळ्यातील अश्रू पुसत शांतपणे उठली. मनात ती विचार करू लागली, हो देवा, माझे किती मोठे दुर्भाग्य आहे ज्यामुळे मला असा कुष्ठरोगी पती मिळाला आणि वडिलांनीही मला घराबाहेर काढून दिले. माझा कसला अपराध होता? तिच्या मनात दुःखाचा महापूर आला. पण नियतीपुढे कुणाचे काही चालत नाही ह्या विचाराने स्वतःला समजावू लागली. आपण पित्याचे म्हणणे मान्य केले आहे, आता पतीसोबत जाणे हेच आपले कर्तव्य आहे असे तिने निर्धार केला. या प्रकारे कठोर वडिलांचा राग ओसरला नाही. सुमतीने दुःखी मनाने आपल्या नवऱ्याचा हात धरला आणि पित्याचे घर व गाव सोडून पुढे निघाली. त्यावेळेला सायंकाळ होत आली होती. तिने आपल्या आजारी पतीला आधार देत मार्गक्रमण सुरू केले. आपल्या जन्मभूमी आणि घरदार सोडताना तिला अतिशय व्यथा होत होती. तिने एकही शब्द उच्चारला नाही. तिचा पती अत्यवस्थ अवस्थेत होता. तो मनातून स्वतःला दोष देऊ लागला, हाय रे, माझ्यासारख्या दुर्दैवी माणसामुळे हिला हे भोग भोगावे लागत आहेत. त्याच्या डोळ्यांत पश्चात्तापाची भावना चमकून गेली. रस्त्यात चालता चालता तो थकल्याने घुटमळू लागला. सुमतीने त्वरेने त्याला आधार देत मंद स्वरात म्हटले, स्वामी, कृपया असा आत्मविलाप करू नका. हा सर्व माझा भाग्यलेख आहे. आपण माझे पती आहात. आता आपल्या संगतीने राहणे, सेवा करणे हेच माझे धर्म आहे. तुम्ही मला दुर्भाग्य मानू नका, भाग्यालाच दोष देऊ. देवाची इच्छा असेल तर पुढे काहीतरी चांगले घडेलही. अशा रीतीने ती त्याचं सांत्वन करत राहिली. तिच्या शब्दांत विलक्षण धीर होता. पतीच्या दुखावर फुंकर घालत सुमती त्याला घेऊन पुढे चालत राहिली. चालता चालता त्यांना गाव सोडून बरेच अंतर झाले. सभोवती ओसाड परिसर आणि झाडेझुडपे दिसू लागली. रात्रही अंधारी पडत गेली. अखेर ते नवरा बायको रानोमाळ भटकत एका जंगलापाशी येऊन पोहोचले. जंगली जनावरांचे डरावणारे आवाज ऐकू येत होते. दूर कुठेतरी लांडग्यांचे भयाण विलाप रात्रीच्या काळोखात दडपण आणत होते. सुमतीने एक दगडी टेकडी दिसली. त्याच्या आडोशाला आश्रय घेण्याचे ठरविले. त्या निर्जन भयावह वनात ते दोघे थकून भागून एका झाडाखाली बसले. चहूबाजूला घनदाट झाडी आणि काटेरी कुश गवत पसरलेले होते. जमिनीवरही कुशाचे दाट ताटवे असल्याने बसण्यासाठी जागा मिळणे कठीण झाले होते. त्या दोघांनी केवळ तिथेच टेकून रात्रीचा अंधार काटला. उपाशीपोटी शारीरिक क्लेशांनी त्रस्त पतीच्या वेदना ऐकत ऐकत सुमतीने ती रात्र अत्यंत हालअपेष्टा सहन करून व्यतीत केली. त्या भयानक अरण्यात चंद्र देखील काळ्या ढगांनी झाकला गेला होता. पतीच्या दुर्बल देहाला ताप चढला होता आणि तो वेदनांनी कळवळत होता. सुमतीजवळ काहीही औषधोपचार नव्हते.
ती हताशपणे एका हाताने त्याचे मस्तक आपल्या मांडीवर घेऊन बसली आणि दुसऱ्या हाताने त्याचे घाम पुसत राहिली. तिने मनोमन भगवती दुर्गेची प्रार्थना सुरू केली. अश्रू डोळ्यांत उभे राहूनही ती मनात धीर धरून देवीला म्हणू लागली, हे दुर्गे माता, मी लहानपणापासून तुझी उपासना करत आले. आज मी जीवनाच्या कठीण प्रसंगात सापडले आहे. आई, जर तुझी माझ्यावर कृपा असेल तर कृपा करून माझे रक्षण कर. अशा प्रकारे ती अंतःकरणापासून देवीला आळवू लागली. सुमतीची ही करुण प्रार्थना संपताच अचानक त्या अंधाऱ्या रात्रीमध्ये एक दिव्य तेज प्रकटले. त्या तेजाने संपूर्ण वनप्रदेश उजळून निघाला. सुमतीने आश्चर्याने डोळे उघडून पाहिले. तो समोर अखंड प्रकाशाने न्हाणारी एक स्त्री आकृती उभी होती. ती स्त्री अतिशय दिव्य आणि भास्कर स्वरूपाची होती. तिच्या नेत्रांत करुणा आणि वात्सल्य झळकत होते. सुमतीने क्षणभर काहीच ओळखले नाही. तिला वाटले कदाचित स्वप्नात आहे. तिने डोळे चोळून पाहिले, ती तेजस्वी स्त्री वास्तव होती. त्या स्त्री देवतेच्या पश्चात एक सिंह शांत उभा होता आणि तिच्या अष्टभुजा, हातांत शस्त्रे व कमळ इत्यादी सुशोभित होते. सुमतीला आकळले की स्वतः भगवती दुर्गामाता तिच्यासमोर उभी आहे. भगवती दुर्गा सुमतीच्या समोर प्रकट होऊन मंदस्मिताने म्हणाली, हे ब्राह्मणी, तू केलेल्या भक्तीमुळे आणि तुझ्या पूर्वजन्मीच्या पुण्याईमुळे मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न आहे. घाबरू नकोस. माग, काय वर मागायचे ते माग. मी संतुष्ट झाले आहे, तुला मनोकामना पूर्ण करून देईन. देवीचे मधुर वचन सुमतीच्या कानावर पडताच ती आश्चर्यचकित झाली. तिने पटकन आपल्या शेजारी पाहिले. तिच्या पतीला काहीच भान नव्हते, मात्र त्याच्याही शरीरावर देवीच्या तेजाचा प्रकाश पडला होता. सुमतीला उमगले की आपण जागे आहोत आणि खरोखरच देवीसमोर उभी आहे. क्षणभर तिला शब्द सुचेना. तिने आदराने दोन्ही हात जोडले आणि कातर स्वरात विनंती केली, हे माता भगवती, कृपा करून प्रथम मला सांगा, आपण कोण आहात? हे माझ्यावर अशी कृपा करणारी देवता कोण आहे? तिचे प्रश्न ऐकून देवी कोमल हसली आणि म्हणाली, हे कन्ये, मी आदिशक्ती भगवती दुर्गा आहे. समस्त विश्वाची जननी मीच आहे. मीच ब्रह्मविद्या आणि सरस्वती स्वरूपा आहे. मी प्रसन्न झाले की जीवजंतूंचे दुःख दूर करून त्यांना सुख प्रदान करते. हे ब्राह्मणी, तुझ्यावर मी आनंदी असून त्यामागे तुझे पूर्वजन्मीचे पुण्यकार्य कारणीभूत आहे. मी तुला तुझ्या पूर्वजन्माची कथा सांगते, नीट ऐक. पूर्वजन्मी तू एका निषाद म्हणजेच भील जातीच्या शिकारीची पत्नी होतीस. त्या जन्मातही तू तुझ्या पतीवर अतिशय प्रेम करणारी पतिव्रता स्त्री होतीस. एके दिवशी तुझ्या नवऱ्याने दुर्दैवाने राजाच्या वनातून चोरी केली. त्या कारणाने राजदरबाराच्या शिपायांनी तुला आणि तुझ्या पतीला पकडून कारागृहात टाकले. तुम्हा दोघांवर चोरीचा आरोप ठेवण्यात आला. तुरुंगात तुमच्यासाठी अन्न पाण्याची कोणतीही व्यवस्था नव्हती.
त्या अपराधामुळे आणि राजाच्या कोपाने तुम्हाला उपवास करावा लागला. दुर्दैवाने त्याचवेळी नवरात्राचे पवित्र 9 दिवस चालू होते. त्यामुळे ना आवर्जूनही तुम्ही दोघांनीही सलग 9 दिवस अन्नाचा एक कणही किंवा पाण्याचा एक थेंबही ग्रहण केला नाही. अशा रीतीने तुमच्याकडून अनाहूतपणे नवरात्र व्रत पालनीय झाले. त्या उपवासाच्या व्रताने भगवती आदिशक्ती मी प्रसन्न झाले आणि ह्या पुढील जन्मी तुला इच्छित वरदान देण्यासाठी प्रकट झाले आहे. त्या अनंत पुण्यफलाच्या जोरावर माझा आशीर्वाद तुला लाभला आहे. आता न संकोचता तुझ्या मनातली इच्छा मला सांग. देवी इतका लांबलचक वृत्तांत सांगून गप्प झाली. आपल्या पूर्वजन्माचे रहस्य ऐकून सुमतीचे डोळे आश्चर्याने आणि कृतज्ञतेने भरून आले. तिने मनाशी विचार केला की ईश्वराची लीला अद्भुत आहे. नकळत केलेल्या नवरात्र उपवासाचे फळ आज मला माझ्या दुःखाच्या प्रसंगी कामी आले. तिने नम्रतेने देवीला वंदन करून म्हणाली, हे दुर्गे माता, आपण माझ्यावर कृपालू आहात, तर कृपा करून माझ्या पतीचा भयानक रोग नाहीसा करा. माझे पती कुष्ठरोगाने ग्रस्त आहेत, त्यांचे दुःख मी पाहू शकत नाही. मला दुसरे काही नको, त्यांना आरोग्य लाभावे हीच माझी प्रथम इच्छा. हे बोलताना सुमतीचा कंठ दाटून आला आणि डोळ्यांतून अश्रू गळू लागले. तिने हात जोडून देवीकडे याचनेने पाहिले. देवी दुर्गा प्रेमपूर्वक हसून म्हणाली, तथास्तु, माझ्या कृपेने तुझे स्वामी लवकरच कुष्ठरोगातून मुक्त होतील. मात्र त्याबरोबर भगवतीने तिला एक मार्गही सुचविला. तू पूर्वजन्मी केलेल्या त्या नवरात्र व्रताच्या 9 दिवसांपैकी एक दिवसाचे पुण्यफल तू तुझ्या पतीच्या रोगमुक्तीसाठी अर्पण कर. उरलेले 8 दिवसांचे पुण्य तुझ्याकडे राहीलच. ह्या एक दिवसाच्या पुण्यदानाने आणि माझ्या शक्तीने तुझ्या पतीचा कुष्ठरोग तत्काळ नाहीसा होईल. त्यांचे शरीर तेजस्वी होऊन सोनेरी कांतीने झळकू लागेल. देवीने मार्ग दाखवताच सुमतीने आनंदाने तसे करण्यास संमती दिली. तिने मनातल्या मनात प्रार्थना करून आपल्या उपवासाच्या पुण्याचा एक अंश पतीच्या आरोग्यास अर्पण केला. इतके होताच तिच्या पतीच्या शरीरात एक चमत्कार घडू लागला. भगवतीच्या अनुग्रहाने तिचा पतिराज जो क्षणभरापूर्वीपर्यंत कुष्ठरोगाने ग्रासलेला होता त्याची त्वचा हळूहळू सुधारू लागली. जखमा भरून येऊ लागल्या. अंगावरील पांढरे भेसूर डाग नाहीसे झाले. त्याच्या कांतिमान शरीरातील रोग पूर्णपणे नष्ट झाला आणि तो तेजोमय रूप धारण करून उठून बसला. ज्याची कांती पाहून अगदी चंद्रालाही लाज वाटावी असा सुडोल सुंदर युवक तिच्यासमोर उभा होता. सुमतीने आश्चर्याने पतीकडे पाहिले. हा खरंच तोच का? कुष्ठरोगाने गलित गात्र पडलेला तिचा पती एका क्षणात निरोगी आणि बलवान झाला. आनंद आणि भक्तिभावाने सुमतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती वेगाने देवीच्या चरणांशी कोसळली. तिच्या अंतःकरणात देवीबद्दल अपरंपार कृतज्ञता दाटून आली. तिने रडत्या स्वरात भगवतीची स्तुती करण्यास सुरुवात केली. हे दुर्गे माते, आपण दुर्गतांचा नाश करणारी आणि संपूर्ण त्रिभुवनाचे दुःख दूर करणारी आहात. आपण सर्व दुःखांचा हरण करणारी, रोगींना निरोगी करणारी, भक्तांवर प्रसन्न होऊन त्यांना इच्छित फल देणारी आणि दुष्टांचा विनाश करणारी शक्ती स्वरूप आहात. समस्त जगताची आपणच माता आणि पिता आहात.
हे जगदंबे, मी एक दुर्दैवी कन्या आहे, जिला विनाकारण वडिलांनी कुष्ठरोगी पुरुषाशी विवाह लावून दिला व त्यानंतर मला घराबाहेर पडायला लावले. पित्याच्या त्यागाने मी निराधार होऊन या पृथ्वीतलावर वनवासी झाले. परंतु हे देवी, तुम्हीच मला या आपत्तीरूपी समुद्रातून तारून घेतले. अशा या महासंकटातून माझी मुक्ती केली. म्हणून हे दुर्गे आई, मी तुमच्या चरणी माथा टेकवते. आपल्या कृपेने माझे रक्षण करा. मी तुमची शरण आलेली दीन कन्या आहे. अशा प्रकारे सुमती अत्यंत भावूक होऊन देवीची स्तुती करू लागली. तिच्या प्रत्येक शब्दांत कृतज्ञता आणि भक्तीचा ओलावा होता. त्या ओल्या डोळ्यांनीच ती देवीच्या तेजस्वी मुखाकडे पाहत राहिली. सुमतीची प्रार्थना ऐकून भगवती दुर्गेचे हृदयही परमतृप्त झाले. देवीने आशीर्वादाने हात वर केला आणि प्रसन्न हसून ती म्हणाली, हे ब्राह्मणी, मी तुझ्या भक्तीवर खूप संतुष्ट आहे. तू जे मागितले ते वरदान तर दिलेच आहे, पण मला तुझे धैर्य आणि पातिव्रत्य पाहून अत्यंत आनंद झाला आहे. मी तुला अजून एक वरदान देते. लवकरच तुझ्या पोटी उदायल नावाचा एक बुद्धिमान, धनवान, कीर्तिवान आणि जितेंद्रिय पुत्र जन्माला येईल. देवीच्या मुखातून हे शब्द ऐकताच सुमतीने पुन्हा देवीला नमन केले. देवी पुढे म्हणाली, हे ब्राह्मणी, आणखीही काही इच्छा असतील तर माग, तुला हवे ते मनोवांछित वरदान देण्यास मी सिद्ध आहे. भगवतीने असे म्हणताच सुमतीने हात जोडून नम्रपणे विनंती केली, हे भगवती दुर्गे, तुम्ही माझ्यावर प्रसन्न आहात तर मला नवरात्र व्रताची विधी नीट शिकवा. कृपा करून सांगा की कोणत्या पद्धतीने हे नवरात्र व्रत केल्याने आपण प्रसन्न होता. मला कृपापूर्वक या व्रताची संपूर्ण विधी आणि त्याचे फळ समजावून सांगावे. सुमतीची मागणी ऐकून दुर्गामातेला आनंद वाटला. तिने उदार स्वरात सांगायला सुरुवात केली, हे ब्राह्मणी, लक्ष देऊन ऐक. मी तुला संपूर्ण पापांचे नाश करणाऱ्या नवरात्र व्रताची संपूर्ण विधी सांगते. ही विधी जाणून घेण्याने भक्त सर्व पापांपासून मुक्त होऊन मोक्षही प्राप्त करू शकतो. नीट लक्षात ठेव, आश्विन महिन्याच्या शुद्ध पक्षातील प्रतिपदेपासून पुढे सलग 9 दिवस नियमपूर्वक हे व्रत करावं. या काळात दिवसभर उपवास करणं हे उत्तम. जर कोणाला दिवसभर उपवास करणं शक्य नसेल तर त्यांनी एका वेळचा हलका नैवेद्य घ्यावा. परंतु या दरम्यान दररोज संध्याकाळी आपल्या बांधवांसोबत अथवा कुटुंबियांसमवेत नवरात्र व्रताची पवित्र कथा श्रवण करावी. व्रताच्या पहिल्या दिवशी म्हणजे प्रतिपदेला शुभ मुहूर्त पाहून घटस्थापना करावी. एखाद्या पवित्र कलशात स्वच्छ पाणी भरून तो कलश देवाचे रूप मानून स्थापन करावा. कलशावर नारळ ठेवावा. घटस्थापनेबरोबरच जवाचे दाणे मातीने भरलेल्या परडीत पेरावेत व त्या लहानशा दररोज थोडे थोडे पाणी द्यावे. हे जवाचे अंकुर 10व्या दिवशी दसऱ्याला मोठे होऊन उगवतील. त्यांना शुभ मानून देवीसमोर अर्पण करावे. पूजेच्या ठिकाणी आदिशक्ती देवीची 3 रूपे स्थापावी. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांच्या प्रतिमा वा चित्रे पवित्र स्थानावर ठेवा. 9 दिवस या तीनही देवींची विधीपूर्वक पूजा करावी. नेमाने दररोज सकाळ संध्याकाळ देवीची आरती, भजन, ध्यान करावे. देवीस विविध ताज्या फुलांनी अर्घ्य अर्पण करावे. सुगंधित फुलांनी देवी प्रसन्न होते.
देवीला फुले आणि नैवेद्य अर्पण करण्याबाबत एक गोपनीय परिणाम आहे, ते मी सांगते. काही विशिष्ट फळे व फुले अर्पण केल्याने विशिष्ट लाभ मिळतात. उदाहरणार्थ, बिजोऱ्याच्या फुलांनी अर्घ्य दिल्यास रूप सौंदर्य लाभतं. जायफळ अर्पिल्याने कीर्ती वाढते. द्राक्षांचा नैवेद्य दिल्याने मनोकामना पूर्ण होतात. आवळा अर्पण केल्याने सुखसमाधान प्राप्त होते आणि केळी अर्पिल्याने भौतिक भूषणे, अलंकार व संपत्ती मिळते. तसेच नवमीपूर्तीनंतर हवन करणे आवश्यक आहे. नवव्या दिवशी होम हवन करावे. हवनामध्ये लोखंड किंवा मातीच्या यज्ञकुंडात अग्नी प्रज्वलित करून शुद्ध तूप, साखर, गहू, मध, जवतीळ, भोपळा किंवा कोहळा, नारळ, मनुका किंवा सुका मेवा आणि कदंबाच्या फुलांचा समावेश असलेली सामग्री आहुतीसाठी वापरावी. एक एक करून मंत्रोच्चारासह या सर्व वस्तूंच्या आहुती द्याव्यात. हवनकर्मातूनही विविध फळे प्राप्त होतात. गव्हाच्या आहुतीने लक्ष्मी समृद्धी प्राप्त होते. खीर आणि चंपा या सुगंधी फुलांच्या आहुतीने धनलाभ होतो. विविध पानांच्या पत्रींच्या समिधा अर्पल्याने तेज आणि सुख वाढते. आवळ्याच्या आहुतीने कीर्तियश वाढते, तर केळीच्या आहुतीने संतती म्हणजे पुत्रप्राप्ती होते. विशेष करून कमळाच्या फुलांची आहुती दिल्यास राजमान्यता, राजसन्मान मिळतो आणि दुःख नष्ट होऊन सुखसंपदा प्राप्त होते. या प्रकारे श्रद्धेने हवन केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. हवनानंतर ज्याने व्रत केले त्या मनुष्याने अत्यंत विनम्रतेने आचार्याला व्रतविधी सांगणाऱ्या गुरुजनांना प्रणाम करावा आणि यज्ञसिद्धीच्या निमित्ताने त्यांना यथाशक्ती दक्षिणा द्यावी. हे महाव्रत पाळल्याने मनुष्याची सर्व इच्छित कार्य सिद्ध होतात, याबद्दल किंचितही शंका धरू नकोस. या 9 दिवसांत भक्तिभावाने जे काही दानधर्म केले जातात त्याचे फळ कोट्यवधी पटीने वाढून मिळते. नवरात्र व्रत केल्याने अश्वमेध यज्ञाइतके महान पुण्य मिळते. हे उत्तम व्रत सर्व इच्छित फळ देणारे आहे. कुठेही पवित्र तीर्थक्षेत्री मंदिरात किंवा स्वतःच्या घरी देखील भक्तिभावाने आणि विधिपूर्वक हे व्रत करावे. यामुळे भक्ताला या जन्मी सुखसमृद्धी लाभते आणि अंतकाळी मोक्षसुखही मिळते. देवीने नवरात्र व्रताची संपूर्ण विधी आणि महात्म्य विस्ताराने वर्णन केले. सुमतीने आदरपूर्वक देवीचे प्रत्येक शब्द मनात खूणगाठ बांधून ठेवले. देवीचे मार्गदर्शन तिच्यासाठी अमूल्य होते. देवी भगवती दुर्गा तिच्याशी बोलून झाली तेव्हा प्रसन्न मुद्रेने सुमतीकडे पाहू लागली. सुमतीने हात जोडून देवीचे शतशः धन्यवाद मानले. ब्रह्मदेव पुढे बृहस्पतीला सांगू लागले. देवीने सुमतीला वरदान आणि व्रतविधी समजावून सांगितली आणि त्या क्षणात ती आदिशक्ती देवी अंतर्धान पावली. अचानक तिच्यासोबत ते दिव्य तेजही लोप पावले आणि वनातील रात्र पुन्हा नेहमीसारखी शांत झाली. देवी अंतर्धान झाल्यावर सुमतीचा पती पूर्णपणे बरा झालेला होता आणि तो शांत गाढ झोपेत होता. सुमतीचे हृदय आनंदाश्रूंनी भरून आले. त्या रात्री तिचे सर्व दुःख दूर झाले होते. तिने मनोमन देवीचे आभार मानले.
त्या निर्जन वनात तिला पहाट होण्याची प्रतीक्षा लागली. पहाटेची कोवळी किरणे वृक्षांच्या फांद्यांतून जमिनीवर पडू लागली. तसा सुमतीने आपल्या पतीला जागे केले. नवऱ्याने डोळे उघडताच आपले शरीर हलके निरोगी झाल्याचे त्याच्या लक्षात आले. आपले हातपाय तपासून पाहून तो आश्चर्यचकित झाला. अंगावरील कुष्ठाचे चिन्हही गायब. तो चकित होऊन म्हणाला, हे भगवती, हा कसा चमत्कार! त्याच्या प्रश्नार्थक नजरेला सुमतीने सगळी कहाणी सांगितली. देवीने कशी कृपा केली, आपला रोग कसा बरा झाला हे सारे नवऱ्याने ऐकलं तेव्हा तो आनंदाने भरून आला. नवरा बायकोने त्या जंगलातच देवीच्या दिशेने माथा टेकून नमस्कार केला आणि मग गावाकडे परतू लागले. काही दिवसांतच सुमती आणि तिचे पती परत आपल्या गावात पिठक नगरात आले. जेव्हा सुमती आपल्या स्वस्थ आणि तेजस्वी पतीसोबत पित्याच्या दारात उभी ठाकली तेव्हा तिच्या वडिलांना प्रथम विश्वासच बसला नाही. ज्याला त्यांनी अभागी आणि कुष्ठरोगी म्हणून घरात घेण्यास नकार दिला होता तो जावई आता आरोग्यसंपन्न आणि तेजस्वी युवक बनलेला पाहून ब्राह्मण वडील थक्क झाले. आपल्या मुलीला त्यांनी अज्ञानतापोटी घराबाहेर काढले होते याची त्यांना आतून खंत वाटू लागली. ब्राह्मण भयभीत नजरेने त्या दाम्पत्याकडे पाहू लागला. सुमतीने पुढे येऊन आदराने वडिलांचे पाय धरले आणि म्हणाली, बाबा, आपल्या आशीर्वादानेच आज आम्ही परत आलो आहोत. देवीच्या कृपेने सर्व काही चांगले घडले. तिने विनम्र भावाने आपल्या पित्याशी संवाद साधला. तिचा प्रसन्न आणि क्षमाशील स्वभाव पाहून तिचे वडील अश्रू आवरू शकले नाहीत. त्यांनी तिला उठवून उभे केले आणि कवटाळून धरले. मला माफ कर लेक, असे म्हणत ते रडू लागले. स्वतःच्या रागाच्या भरात त्यांनी आपल्या लाडक्या मुलीला किती यातना दिल्या याची त्यांना जाणीव झाली. सुमतीने लगेचच पित्याला सांत्वन केले, बाबा, मी आपलीच मुलगी आहे असं बोलून काही गैर नाही. देवी कृपेने सारे सुरळीत झाले, आता आपण दुःखी होऊ नका. शेवटी ब्राह्मणाने नवरा बायकोला प्रेमाने घरात आमंत्रित केले. गावातील लोकांनी जेव्हा हा चमत्कार ऐकला तेव्हा सर्वजण दुर्गामातेच्या कृपेची महती गाऊ लागले. सुमती आणि तिच्या पतीचे गावात मानसन्मानाने स्वागत झाले. काही महिन्यांनी देवीच्या आशीर्वादाने सुमतीने उदायल नावाच्या सुदृढ बुद्धिमान पुत्राला जन्म दिला. त्या कुटुंबावर देवीची अखंड कृपा राहिली. सुमतीचे संपूर्ण जीवन आनंद आणि समृद्धीने व्यतीत झाले. ब्रह्मदेवांनी आपली कथा इथे संपवली. ते बृहस्पतींना म्हणाले, हे बृहस्पती, तुला या अद्भुत नवरात्र व्रताची महिमा समजली असेल. या अलौकिक व्रताचे पालन करून जेवढे पुण्य लाभते तेवढे अन्य कोणत्याही साध्या उपायाने प्राप्त होत नाही. भगवती शक्ती ही संपूर्ण जगताचे पालन करते आहे. या महादेवीचे सामर्थ्य कोणाला पूर्णपणे उमगलेले नाही. तिची कृपा झाली तर अशक्य गोष्टीही साध्य होऊ शकतात. ब्रह्मदेवांकडून अमृततुल्य कथा ऐकून देवगुरु बृहस्पती परमतृप्त झाले. त्यांच्या शरीरावर आनंदाने रोमांच उठले. ते भारावलेल्या स्वरात म्हणाले, हे ब्रह्मदेवा, आपण माझ्यावर फार मोठी कृपा केली जो हा नवरात्र व्रताचा महात्म्यरूपी अमृत मला श्रवण करविले. आपल्याशिवाय दुसरा कोण हे महत्त्व मला सांगू शकला नसता. माझ्यासह समस्त देवतांकडून आपले आभार असोत.
बृहस्पतीने पुढे हात जोडले. ब्रह्मदेवांनी समाधानाने मान डोलावली. हे बृहस्पते, तू समस्त प्राण्यांच्या हितासाठी हे प्रश्न विचारलेस, त्यासाठी तुझेही अभिनंदन करावेसे वाटते, असे ब्रह्मदेव म्हणाले. त्यांनी पुढे देवीचे स्तवन करत सांगितले, या नवरात्र व्रताच्या कथेचा प्रसार होऊ दे. जी कोण व्यक्ती श्रद्धेने या व्रताचे पालन करील किंवा ही कथा मनोभावे ऐकेल, तिच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तिला या लोकात सुख समृद्धी लाभेल आणि देहांतानंतर मोक्ष पदरात पडेल. या पवित्र व्रतकथेचे श्रवण केल्यानेही मनुष्याच्या सर्व पापांचे क्षालन होते. या प्रकारे ब्रह्मदेवांनी बृहस्पतीला नवरात्र व्रताची महिमा आणि कथा सांगितली. बृहस्पती देवाने ते आदरपूर्वक ऐकले. त्यासमयी स्वर्गलोकात सर्वत्र जय भगवती दुर्गामाता असा जयघोष झाला. देवगणांनी फुलांची वर्षा केली. अशी ही नवरात्र व्रताची प्राचीन कथा संपन्न झाली. ही कथा ऐका आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.